कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीचे सरकार सत्तेत येऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज विविध आमदारांनी समाजमाध्यमातून जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. मतदार, ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग, महिला आणि सर्व समर्थकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच आपल्याला वर्षपूर्ती साजरी करता आली असे म्हणत आमदारांनी आपल्या कामाचा धावता आढावा घेत आगामी काळातही अधिक जोमाने कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी जनसामान्यांची सेवा हीच माझे कर्तव्य या भावनेतून आपले मनोगत व्यक्त केले. गेल्या वर्षभरात जनतेच्या हितासाठी केलेल्या कामांचा उल्लेख करत त्यांनी पुढेही तितक्याच बांधिलकीने सेवा करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कोल्हापूरचे आमदार अमोल महाडिक यांनी वर्षपूर्ती या शीर्षकाखाली सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. विकास कामे गतिमान करण्यासाठी मिळालेल्या जनसमर्थनाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नव्या जबाबदारीचे एक वर्ष या पोस्टद्वारे आपल्या सहकाऱ्यांचे आणि नागरिकांचे आभार मानत लोकहिताच्या कामांना अधिक वेग देण्याचा संकल्प पुनरुच्चारित केला आहे. तर वैद्यकीय शिक्षणमंत्री व ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांनी आरोग्यदायी जबाबदारीची वर्षपूर्ती असं म्हणत आरोग्य क्षेत्रात राज्याला नवे बळ मिळावे यासाठी नव्या जोमाने काम करण्याची तयारी दर्शवली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांची लगबग सुरू असतानाच सर्वच आमदारांनी आपल्या वर्षभरातील कामांचा सारांश मांडत पुढील काळात अधिक तडफदार, विकासाभिमुख आणि जनकल्याणकारी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आपल्या घरी लगीनघाईच्या गडबडी आमदार राजेश क्षीरसागर यांनी जबाबदारी पेलणारे वर्ष असे मनोगत व्यक्त केलं आहे. तर काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी संघर्षाची वाटचाल दमदार अशा शब्दात आपल्या भावना निर्माण केल्या आहेत.